नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भादोले जिल्हा परिषद मतदारसंघातून प्रियंका दत्ताजीराव घाटगे यांची दावेदारी. स्वर्गवासी दत्ताजीराव घाटगे सरांच्या कार्याचा वारसा पुढे नेण्याचा निर्धार. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागले असून भादोले जिल्हा परिषद मतदारसंघातून जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीने प्रियंका दत्ताजीराव घाटगे यांनी आपण इच्छुक असल्याचे सांगितले आहे. जनसुराज्याचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि घाटगे कुटुंबियांच्या प्रदीर्घ सामाजिक सेवेच्या जोरावर त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास सज्ज झाले आहेत. घाटगे कुटुंबियांची भादोले मतदारसंघाशी नाळ गेल्या अनेक दशकापासून जोडलेली आहे. स्वर्गवासी दत्ताजीराव घाटगे सर यांनी 1992 पासून 2017 पर्यंत सलग 25 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जनतेचे यशस्वी प्रतिनिधित्व केले आहे. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी राबवलेल्या विकास कामांची शिदोरी आजही या भागातील जनतेच्या स्मरणात आहे. तसेच प्रियंका घाटगे यांच्या मातोश्री सुमंता दत्ताजीराव घाटगे यांनी 2012 ते 2017 या काळात जिल्हा परिषद सदस्य म्हणून या मतदारसंघाचे प्रश्न प्रभावीपणे मांडले होते. प्रियंका घाटगे या समाजसेवा क्षेत्रातील पदवीधर असून गेल्या 10 वर्षापासून विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून त्या सक्रिय आहेत. 2015 ते 2020 या कालावधीत मिणचे ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यांनी प्रशासकीय कामांचा अनुभव घेतला आहे. उच्च शिक्षित आणि प्रत्यक्ष कामाचा अनुभव यामुळे एका सक्षम युवा महिला नेतृत्वाकडे मतदारसंघ मोठ्या आशेने पाहत आहे. उमेदवारीबद्दल बोलताना प्रियंका घाटगे म्हणाल्या की आदरणीय सावकार साहेबांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्य शक्ती पक्षाने नेहमीच सर्वसामान्यांचे हित जपले आहे. वडिलांनी घालून दिलेल्या समाजसेवेच्या आदर्शावर चालत युवकांचे प्रश्न, महिलांचे सक्षमीकरण आणि मतदारसंघाचा शाश्वत विकास करणे हेच माझे मुख्य उद्दिष्ट आहे. पक्षाची ताकद आणि थोर मोठ्यांच्या आशीर्वादाने मला संधी मिळावी व या संधीचे सोने करण्याचा माझा मानस आहे. घाटगे कुटुंबियांनी आजवर जपलेला जनसंपर्क आणि प्रियंका घाटगे यांची शैक्षणिक पार्श्वभूमी पाहता भादोले मतदारसंघात त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाकडून एका उच्च शिक्षित आणि वारसा लाभलेल्या उमेदवाराला संधी मिळाल्यास मतदारसंघातील राजकारणाला नवी दिशा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.